आज आहे ना आमच्या बाबूची पाचवी आहे. जेवण त्यानिमित्त बनवलं. इथे वरण आहे, इथे माठाची भाजी आहे, गोडं वरण आहे, इथे चण्याची भाजी शिजते आणि आता गवारची भाजी करणार आहे. तर आज आहे ना बाबूला झाले 15 दिवस, पण आम्ही गावी गेलो तर गणपतीनिमित्त, तर त्याची पाचवी आज करणार आहे. तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत. आणि हे बघा इथे हे बसले चहा प्यायला, पंगत अंगत पंगत बसले. बाबू झोपलाय, बाबू झोपलाय.
थापा बनवलं.
चला आज आम्ही ना जरा आरवला पण शिकवतोय मोदक करायला. हे जरुरी नाहीये गर्लनीच करायला पाहिजे, बॉईज पण सगळ्या गोष्टी करू शकतात. हा ना श्रुती?
हो.
पेपर लागला तिथे
पाचवी अशी चालू झालेली आहे. विड्याची पूजा.
हो इकडे.
हो रेशमी घरी आहे, बाबू झोपलाय ना.
हो हो चालेल चालेल, इकडे हो, नंतर फोन लावते तुम्हाला.
मांडाचे कुठे नाही
हो तिथेच बोलली की तुम्ही बोललात ये म्हणून.
काय
हॅलो बोला बोला.
आमच्या झाडावरची फुलं आहे, सोनटका.
हा बाबू पण बोलले, दीदीला दिलं तर मला पण पाहिजे, मला पण पाहिजे. बाबू
हो आई बोलली सुई अशी.
आता कोणाच्या याय दीदी झोपला,
हो झोपले.
झोपच आलेली हो वाटत.
तो नुसता चिडचिड होत होता, झोपलाच नव्हता तो.
हीच आहे वरती वर. छोटूशी दे बाबू, आपला छोटा आहे ना.
फुल वा बाळाला.
हिने पण याचा घातलाय ना केस आपण हळदीला. छान वाटतं.
ती दोन कशाला लावल्या शेतात?
दीदी ते आहे घेतला का घेतलाय?
झोपलाय पाळणा खाली दोन लावतो, दोन मांडलेली आहे ती लावायची, दोन लावतो.
त्याच्या ह्याचा निवेद दाखवायचा ना. हो ह्याचा पण हे दाखवायला लागेल ना.
अगं बाई छान दिसतोय.
देऊ काय का मांडीवर काजू करायचे पूजा?
मग त्यांना तर उघडे ठेवतात ना काहीतरी.
हो, पण आधी जेवण
आधी तिच्या जवळ घेऊन बाबा हे करायची ना.
पूजा करायची नंतर ना.
बाई लगेच विसरली. 5 महिन्याचा.
तिने पूजा केली.
आता काय बोलते ते विसरते.
5 महिन्याचा विसरली, 4 महिन्याचा आकडा.
डिलिव्हरी झाली ना की आईचा मेंदू श्रिंक होतो असं रील आहे.
राणू पण बोलली मला, राणू पण अशीच बोलली नंतर.
बापरे, सेम बरे दादा खरंच.
पूजा झाली ना भरून.
काय रे?
टक लावून.
काय काय रे?
आता तिची ओटी
आता तिची ओटी घेऊन ना भरून.
काढशील कशा? तिला
पाटाची पूजा कर पहिली.
त्याची पूजा कर.
आई साईडला.
नाही नाही.
आई.
काय झालं, काय झालं?
आणि हे ग तुला काहीतरी हवा का?
आतू आतू ही बघ.
ओटीला
लबर.
पेपर नाही.
Blouse piece.
Paper बोलते.
लबर लांडगा लांडगी लांडगा लांडगा कुठे आहे तो?
समोर बघ निळ्या कलरचा. खाली खाली.
ए ई परी दादा काय रे काय रे काय रे सोनुडा? आई ग, किती शाणा आहे ग. नाही नाही, हलवा आमची मांडी, हलवा हलवा मांडी, आमची मांडी थोडी थोडी हलवा, आम्हाला थोडं थोडं खेळवा. ए जा बाबा, सगळे येतात.
इथे बघ, ते आतू करे बघ.
तू नंतर बघ आता.
काय रे?
उद्यापासून 15 दिवसांनी.
तिला हळदी कुंकू लाव.
लावलं.
हिला हिला लावला.
लावलंच नाही काय ग?
नाही, तिला हळदी कुंकू लावला.
बघितलं.
मग ते मण्यांची हार वगैरे घरी आताच घालतात ना?
ते म्हणे हे तू आणलं.
नाही हो, विचारते हो.
आता याला बारशे रुपये.
आता ही पाठी अशी खाली मांडायला नको. पेपर कागद.
हा हा, किती तारखेला आहे दसरा बघ?
कागद कागद आणि पेन. कागद.
ए बबड्या.
अरे
हो. विरकुटांना जाम केस आहेत भरभरून.
आपण असाच करतो.
सगळ्यात चालेल, पण सगळं
ए बाबू, इकडे इकडे बघ, ती बघ काकी, काकी बघ. ई, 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 ई. लबर काय झालं? दे ते हातात दे का आता चल. तेच करते. ते मला
येलोच आहे. मी बोलली तिला, ती बोलली पहिल्यापासूनच तसे दिसतात.
नाही नाही.
नाही, ते आता थोडे
ते
कावीळ सांगितलं डॉक्टर.
लहान मुलांना
उन्हात घेऊन जायचं इथे येतं.
ए रेशमी नाही, कोण आहे दीदी? ती जरा घे बाबा.
पहिले तर केवढे दिसत होते नाही
हो हो.
आता उन्हात नेऊन नेऊन कमी वाटतं.
यात दे, यात दे.
अरे बाबू, झोपू नका.
काय नाही, फक्त ऊनच पाहिजे असतं, बाकी काय नाही.
लगेच दिला त्याला.
हा?
इंजेक्शन लगेच दिला.
दिला काय?
कावीळचा, हो.
हो, तीन दिले असतील ना?
तीन दिले.
हा तेच.
प्रायव्हेट मध्ये नाही देत.
माझं काय नव्हतं दिलं.
नाही ना.
कुठं काढला काही काढलास कशात?
कावीळचं राहिलं
झाला झालं तिला.
तेव्हाच देतात आणि ह्यांना दिलंच नाही. मग त्यामुळे आम्हाला नंतर BCG 15 दिवसांनी आत घेतलं गावात आलेलं आणि कावीळचं असतं मला माहितीच नव्हतं.
आता आमची नाही काढ कशात काढला काय?
मग पेंटामध्ये कव्हर झालं.
ते तांदूळ नाही काढले कशात?
एक ही घ्यायला ना, वाटगा घ्या ना सर्वात जवळ हात.
हो आहे, सॉरी.
अगं आम्हाला काय घ्यायला नाही. आम्हाला काय
श्रुती टुकुर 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 टुकुर.
आई पातेलं नाही.
ते लाईट कडेच बघतात ना स्टार्टिंगला काहीतरी.
हे घ्या, अजून कोणाला काय पाहिजे?
बघा.
ती वात आहे बघ.
करू? हा चल, आहे मी तुझ्या पाठीशी.
त्यांचं हे भारी असतं.
हा
ते अशाच करतात लहान मुलं, तो ऑब्झर्व नाही केलं?
नाही.
हे झाली ना, हे मोठे झाले ना.
हो हो.
वहिनी, हे मी इथे स्टँड करते.
काय करते स्कॅन? मला आधी स्कॅनच ऐकलं ते.
हे बघ सॉफ्टी.
त्याला झोप आली का? तरी गोंगाट एवढा चालू आहे.
स्टार्टिंगला ही अशी झोपाळू, नंतर झोपच गायब होते.
नंतर मजा.
जळला तो एकीकडे. जेवायला द्यायला.
छोटे असते तरी.
तुझा फोटो बघितला ना तर ती आमच्या ती जाऊबाई तिने ती बोलते, अगं मी बोलते आरुषचा फोटो कुठे ठेवलाय?
होय, पूनम कुठे आहे?
आरुष तेव्हा तसाच दिसायचा.
इथे कुंकू लागला.
मी एक कुठला तर स्टेटस ठेवलेला ह्यांच्या बर्थडेला, भाऊंच्या बर्थडेला.
श्रद्धा.
हा, तर त्या बोलते, अगं आम्ही
पूनम कुठे आहे?
रानात गेला तर भिवू नको, शेतावर गेला काय घाबरू नको.
जंगलात गेला घाबरू नको रे, भिवू नको. रानात गेला तरी भिवू नको, शेतात गेला तरी भिवू नको.
घाबरते का बघा, घाबरते. हा, असा जरासा.
वास तो नाही घाबरत.
चांगली झाली भाजी. आमच्याकडे असं बाळाला घेऊन आहे ना नैवेद्य जेवायला लागतं. हा, ज्या आईने जो नैवेद्याचं जेवण असतो तो जेवायचं असतं. आणि आमचं गटुडे बघतोय गोंडू.
हा.
पिवलं नको काय.
चल. नको नको, तसं नाही बघायचं. हा, चल. जेवायला बसले. गोंगाट बघा किती आमच्या घरात. मम्मी आणि शुत्तीला बसवू दे ना, मम्मीला पण जायचंय ना. मी ताटं दाखवली. आता बघा सगळे जेवायची सुरुवात. एवढे बिझी आहे जेवण्यात, त्यांचं लक्ष पण नाही. हाय हाय हाय.
तुम्हाला ही देव चण्याची देव डाळ.
आणि तिथे सगळं चालू आहे, काढा काढ सगळं, घाई यांचे. हा आहे ना श्रद्धाने बनवलेला आहे मोदक आणि ही आहे श्रद्धा. हा तिचा मोदक आहे. किती पाकळ्या आहेत बघा, छान झालाय असा मोदक.
माझा भात मागितलाय. ए भात द्या ग मोठे भात.
आहे की आम्ही विरकुडांच्या सगळ्या सुनांना मोदक येतात, मुलींना पण येतात, सासवांना पण येतात आणि सुनांना पण येतात. आता आमच्या दोन लिटीला आहेत, त्यांना पण आम्ही ट्रेनिंग देत आहोत. शुभ्राला येतात, फक्त सानूची ट्रेनिंग चालू आहे आणि आरवला पण शिकवतोय आम्ही.
गहिवरली ममता देते, तू नको वाजवू पायामधला वाळा, तू निज निज रे निज रे शंभू बाळा.